नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारळेकर यांचं शुश्रूषा हार्ट केअर सेंटर आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरूळ इथे आलात. अ, कृपया पेशंटचं नाव सांगा.
लक्ष्मी शिवाजी म्हात्रे.
लक्ष, ओके. कुठून आलात?
उरण करंजा.
उरण. काय त्रास होता आईला?
आईला म्हणजे अ, छातीत दुखत होता आणि हात हात पेन होता.
डाव्या हातात दुखायचा का?
हा. नाही, म्हणून मग आम्ही घाबरलो आणि मग एन्जिओग्राफी म्हणजे डॉक्टरांकडे गेलतो तर त्यांनी सल्ला दिला की एन्जिओग्राफी करून बघा, तुमच्या मनाची शंका पण जाईल वगैरे.
रोगाचं लक्षण आहे ते. हम्म. इथे आल्यावर अँजिओग्राफी झाली?
झाले.
हा, झाली.
डिस्चार्ज मिळाला. तर ह्या तीन दिवसात कसं वाटलं आमचं हॉस्पिटल आणि आमची वैद्यकीय सेवा आणि मेडिकल टीम?
चांगलं.
चांगलं वाटलं, कारण नर्स बीर्स इथल्या
चांगला वाटला.
हम्म.
चांगल्या होत्या.
चांगल्या होत्या,
चांगला स्टाफ पण
हा, चांगला होता.
अ, सेवा बिवा चांगली, स्टाफ पण चांगला,
चांगला आहे इथला.
हा, सगळं
साफसफाई पण एकदम म्हणजे सगळं व्यवस्थित आहे सगळं.
हाय, व्यवस्थित आहे. आता आई कसं वाटतं तुम्हाला?
बरं वाटलं.
बरं वाटतं आता. बरं, इतरांना तुम्ही काय संदेश द्याल आमच्या हॉस्पिटलबद्दल?
सांगू काय चांगलं आहे म्हणून.
चांगलं सांगू आम्ही, चांगलं आहे सांगू असं.
आणि आमचा स्कीम मध्ये झाला तर आम्ही ते पण सांगू काही
अच्छा. हां,
अहो, ते आमच्यामध्ये गरिबांसाठी एक चांगला झालेला इथं.
स्कीम मध्ये गरिबांसाठी एक चांगला स- म्हणजे चांगलं
बरोबर.
मला
हो,
हॉस्पिटल आहे गरिबांसाठी,
हं.
बरोबर.
मला असं वाटतं अजून इथं दुसरा पण गोरगरिबांचा इलाज व्हावा
कारण
असला आता बरं होईल नाही
खूप चांगलं.
यावा, अशी आमची पण इच्छा आहे.
असं वाटतं. आम्ही गरीबच आहो, कोण नाही.
मला तरी वाटतं काय सर, लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे या हॉस्पिटलमध्ये काय चाललंय, काय आहे, काय सवलत आहे, ती गोरगरिबांना पण भेटली पाहिजे.
नाही, बरोबर आहे. हो. हां हां, असं बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याचा फायदा उठा उठला पाहिजे गरिबांना.
तुम्ही जे म्हणाला, तुम्ही जे आता जे म्हणाला की हे जे आमची सेवा आम्ही देतो, म्हणजे आम्ही इथे जे गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स आहेत, Mahatma Jyotiba Phule, E S I C आणि अदर ज्या गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत, त्या स्कीम्सद्वारे आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये अ, मोफत शस्त्रक्रिया आणि मोफत उपचार प्रोव्हाइड करतो. ही जी आमची अ, सेवा आहे, ही जसं तुम्ही म्हणालात लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, खरंच पोहोचली पाहिजे. आम्ही हां,
पोचू.
गरजू लोकांसाठी अ, चांगलं आहे,
हो,
तुम्ही करता ते चांगला काम करता,
कारण चांगला करता
चांगला करता तुम्ही, देव आहो आमचं तुम्ही,
लोकांचा आशीर्वाद आहे तुमच्याकडे.
वा वा,
नाही, भगवंताचं काम करता.
भगवंताचं काम करता तुम्ही.
कारण आताच्या या जमान्यात कोण आपला माणूस आपल्यासाठी काय नाही करू शकत.
बरोबर.
आणि
तुम्ही करता
तर इथं आलो, आम्हाला भेटला.
एवढं मेडिकल पण एवढं म्हणजे हे आहे.
आता आमची परिस्थिती नव्हती, दुसऱ्या ठिकाणी काय आमचा झाला नसता असा.
हां, बरोबर आहे.
आता तुमच्या स्कीम मध्ये आमचा होऊन गेला, आम्ही आता आनंदी जाणं चाललो इथनं.
तर चांगला झाला आमचा. मध्ये हात मारला, आनंदाने चाललो.
धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद.
तुमचा
Thank you.
तुम्ही आमचा, तुमचा धन्यवाद.
पण धन्यवाद, आभार आहे.
तुम्ही आमचा देव आहो, डॉक्टर देव आहो, देव.
नाही, धन्यवाद, धन्यवाद.
कारण गरीब गरिबाची सेवा होते तुमच्या कृपेने, तेच चांगलं आहे स्कीम मध्ये, कारण सगळ्यांना परवडत नाही ना.
मग.